नमस्कार. आम्ही महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटना मुख्यालय लातूर, महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटना शाखा कर्करोग रुग्णालयाचे सभासद आहेत आणि आम्ही शासनाला मागच्या महिन्यापासून निवेदन दिलेलं आहे की आम्ही राज्यव्यापी संपामध्ये जाणार आहेत. आमच्या मागण्याबद्दलचं निवेदन आम्ही शासन दरबारी प्रस्तावित केले. आमचा संप करण्याचं धोरण पेशंटचे जे पेशंटला वेठीस धरणं नाही किंवा रुग्णसेवा विस्कळीत करावा असं नाही, परंतु आमच्या ज्या काही मागण्या आहेत आम्ही शासन दरबारी मांडल्या, त्या आतापर्यंत मान्यच नाही झालेल्या आहेत. हे आमचं आहे. आणि आमच्या यामध्ये सर्वात महत्वाचा मुद्दा आहे की बाबा मेल नर्सेसवर झालेल्या मध्ये आमचं सर्व मानसिक असेल किंवा आमचं जे कामामध्ये लक्ष आहे, शारीरिक, यामध्ये खचीकरण शासनानं केलेलं आहे. दरवेळेस प्रशासकीय बदली करणे. त्याच्यानंतर आमची मागणी आहे की शुश्रूषा सेल, नर्सेससाठी एक नवीन शुश्रूषा सेल बनवावा असं एक आम्ही मागणी आहे. त्याच्यानंतर 100% पद निर्मिती करून पद भरती, कंत्राटीकरण बंद करून नवीन पद निर्मिती करून परमनंट पद भरती करावी, ही एक मागणी आहे. आणि केंद्र शासनाप्रमाणे आम्हाला भत्ते मिळावे, जे की नर्सिंग अलाउन्स आहे 7200 केंद्रामध्ये नर्सिंग अलाउन्स भेटतो किंवा नर्सिंग भत्ते भेटतात, पण राज्य शासनामध्ये ते चालू नाही, ते आमची मागणी आहे. त्याच्यानंतर गणवेश भत्ता आहे, शैक्षणिक वेतनवाढ. मागच्याच शासनाचा आम्ही आभार मानू की त्यांनी बीएससी नर्सिंगचे जे काही गव्हर्नमेंट इन्स्टिट्यूट आहेत त्यामध्ये त्यांनी बीएससी नर्सिंगच्या स्टुडंटसाठी वेतनवाढ केली, पण तेच जीएनएम बद्दलचे जे काही जनरल नर्स अँड मिडवायफरी असणारा जो कोर्स आहे त्यामध्ये जे विद्यार्थी ऍडमिशन घेतात त्यांचा पण शैक्षणिक वेतनवाढ झाली पाहिजे. त्याच्यानंतर पदनामात बदल, नर्सिंग केंद्र शासनाने 3 वर्षापूर्वीपासूनच नर्सिंग ऑफिसर हे पद त्यांना दिलेलं आहे, तर महाराष्ट्र शासनानं आम्हाला पदनामात आमच्या बदल करून मिळावा यासाठी. त्याच्यानंतर निवासस्थान आहे, त्याच्यानंतर नर्सेससाठी पाळणाघर आहे, त्याच्यानंतर ड्युटीवर असताना आम्हाला सुरक्षा प्रदान करावं, ह्या अशा अनेक मागण्यासाठी आमच्या राज्य जे पदाधिकारी आहेत ते आज आझाद मैदानावर शासनासोबत चर्चा करत आहेत आणि आम्ही त्यांना पाठिंबा देण्यासाठी म्हणून आम्ही या शाखेमध्ये थांबलेलो आहे.
जय जिजाऊ, जय शिवराय. आज आपण छत्रपती संभाजीनगर बुलंद छावा मराठा युवा परिषदेच्या वतीने परिचारिका संघटना महाराष्ट्र राज्य लातूर येथील आज आपण संभाजीनगर शाखेला आपण या परिचारिक संघटनेला भेट देण्यासाठी आलेलो आहोत आणि त्यांच्या काही ज्या विविध मागण्या आहेत नर्सिंग भत्ता तसेच गणवेश भत्ता, शैक्षणिक वेतनवाढ, पदनाम बदल, निवासस्थान तसेच वेतन त्रुटी, सेवा प्रवेश निगम, प्रशासकीय बदली, राज्य शुश्रूषा या बऱ्याचशा काही त्यांच्या मागण्या आहेत. आणि सर्वात जास्त डॉक्टरपेक्षाही जास्त अतिमहत्वाचं काम करणारे ह्या नर्सिंग स्टाफ आणि हे परिचारिक हे सर्व जे हे आहेत, तर ते जास्तीत जास्त हॉस्पिटलमध्ये यांचं काम करतात आणि या कामाचा त्यांना मोबदला तो मिळालाच पाहिजे. त्यांचा वेतन भत्ता असो, त्यांचे कपडे धुलाई ते त्याचे पैसे असोत, तर ते काही त्यांच्या बदल्या होतात. आणि याच्यावर काही जे काही शासनाने जास्तीत जास्त लवकरात लवकर यांच्या प्रश्नाबाबत तोडगा काढावा, अन्यथा आम्ही सर्व महाराष्ट्रामध्ये आपल्या या संघटनेला सर्व ठिकाणी पाठिंबा देऊन आणि जर रस्त्यावर उतरण्याची वेळ आली, तुम्ही रस्त्यावर उतरू नका, आम्ही तुमच्यासाठी रस्त्यावर उतरू. तर हे आज आम्ही या बुलंद छावा मराठा युवा परिषदेच्या छत्रपती संभाजीनगर वतीने मी आज यांना आश्वासन देत आहे आणि शासनाने यामध्ये लवकरात लवकर तोडगा काढावा आणि आम्ही लवकरच प्रकाश आंबेडकर साहेबांची एक येणाऱ्या आठवड्यामध्ये भेट घेऊन यावर आपण यांची मिटिंग लावायचा प्रयत्न करू आणि मार्ग काढण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.